नमस्कार सगळ्यांना, welcome back to Payal Pratik vlogs. तर गाईज, मी आज खूप जास्त हॅपी आहे, खूप म्हणजे खूपच जास्त हॅपी आहे, कारण की मी आज अ, माझ्या लग्नानंतर बरोबर ना एक वर्षानंतर मला मिनी मंगळसूत्र करणार आहे. आणि एवढं वर्ष म्हणजे एक वर्ष तर मी केलंच नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे गोल्ड रेट काय चालू आहे, सत्तर ऐंशी हजार रुपये गोल्ड रेट आहे. तर त्याच्यामुळं म्हटलं की नाही का जरा सोनं स्वस्त होईल ह्याची वाट बघत बघत थांबलो, पण काय एक वर्ष तर संपत आलं, पण गोल्ड काय स्वस्त झालं नाही आहे. तर म्हटलं की नाही का, आणि बजेटचा पण प्रॉब्लेम होता, पैसे काही झाडाला नाही लागले, लगेच जाऊन पैसे तोडायचे आणि जायचं. प्रतीक बोलला की आता आपण जाऊया आणि मंगळसूत्र करूया तुला, कारण की त्याला पण माहिती आहे ना की मला मंगळसूत्रच नव्हतं. आता तुम्हाला माहिती आहे हे एकच माझ्याकडे मंगळसूत्र आहे हे गोल्डचं, बाकी गोल्ड तर आहे माझ्याकडे, पण ते काय आपण डेली घालत नाही, कधी असं फंक्शन वगैरे असलं तरच ते छोटं अं, ते नाही का छोटा राणीहार मोठा राणीहार तो तुम्ही बघितला असेल, पण ते कसं ते रोज रोज असं घालण्यासारखं ते नाही आहे. आणि हे मंगळसूत्र पण मी रोज नाही घालत, काय फंक्शन वगैरे असलं आमच्या घरात तेव्हाच घालते. तर अं, मी म्हणलं की आता साडी घालूनच जावं डायरेक्ट बघायला, म्हणजे कसं साडीवर पण आपल्याला कळेल. आणि हे मंगळसूत्र मी का घालून चालली आहे, कारण की मला ह्याच्यासोबत ते कसं वाटतंय ते पण बघायचं आहे, मग अं, दोन्ही पण काम होतील. आणि बघू अजून थोडी मला शॉपिंग करायची आहे, पण ते ते पण बजेटमध्ये झालं तर मी करेल, पण काय माहिती आता, I hope की ते पण व्हावं, पण तिथे गेल्यावरच कळेल. मी आता तर तुम्हाला सांगू नाही शकत, कारण की तिकडे गेल्यावर कळेल की बजेट काय आहे, कोणत्या बजेटमध्ये काय बसतं आहे. तर हे सगळं तर चालतच राहणार आहे. पण चला पटपट आवरते मी. आणि प्रतीकचं पण काय झालं माहिती का विषय, आजच त्याला काम आहे, म्हणजे त्याचं काम रोजच चालू असतं, पण सारखं सारखं त्याला वेळ नाही भेटत आणि मी एकटी कुठं जाणार ना करायला मंगळसूत्र. तर त्याच्यामुळे मी म्हटलं की त्याला जेव्हा वेळ असेल तेव्हाच करायचं. करायचं तर आम्हाला दोन तीन दिवसाआधी होतं, पण तसं नाही झालं अनफॉर्च्युनेटली. आज तो दिवस आला आहे आणि आज एका दिवशी मी दोन दोन ब्लॉग शूट करणार आहे, पण हा ब्लॉग मी पूर्ण वेगळा करणार आहे, कारण असा विषय आहे की खूप जास्त गिचमिड काल होईल ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही म्हणत असाल की काय ही, अं, फ- अं, सोनं खरेदी करायला चालली आहे, एवढी नटून बिटून चालली आहे. तर गाईज विषय असा झाला की मला ह्या मंगळसूत्रावरती बघायचं होतं की ते मंगळसूत्र कसं दिसेल, म्हणजे नाही का सूट होईल का, तर असं बघायचं आहे ना मला. तर त्याच्यामुळे मी म्हणलं की, आणि मला त्याच्यानंतर फंक्शनला पण जायचं आहे, तुम्हाला तर माहिती आहे आमच्या घरी लग्न आहे, तर आज तिकडे सवासण्या पण आहेत, तर त्याच्यामुळे तिकडे पण जायचं आहे ना मला. तर मी घरी नाही येणार आहे परत, तिकडेच थांबणार आहे, कारण की सगळे माझी वाट बघतात तिकडे. पण आता प्रतीकचं काम झालं नव्हतं म्हणून मी थोडंसं लेट झाले जायला. आणि काही ब्लॉग बघत असेल तर प्लीज समजून घे.
तर चला फायनली आवरते मी पटकन, मी खूप एक्सायटेड आहे मंगळसूत्र करायचं आहे. तर मी एवढे दिवस नकली मंगळसूत्र घालत होते आणि मला खूप जणांचे प्रश्न, खूप जणांचे कमेंट पण मी बघत होते की दीदी तुझं मंगळसूत्र दाखवणार, दीदी तुझं मिनी मंगळसूत्र दाखवणार. तर गाईज मी एवढ्याच दिवस खोटं मंगळसूत्र घालत होते, खरंच सांगते मी तुम्हाला, मी काय गोल्डचं मंगळसूत्र केलंच नव्हतं, कारण की माझं तेवढं बजेटच नव्हतं. तर आता फायनली आज मी करणार आहे मिनी मंगळसूत्र. त्या दिवशी आम्ही एक मंगळसूत्र बघितलेलं, पण त्याची काय मला एवढी मा माझी मम्मी माझ्या मम्मीला दाखवलं मी फोटो, साक्षी आणि मम्मी काय बोलते किती गावठी चॉईस आहे तुझी, कसं गावठी दिसतंय हे, त्यात किती काळे काळे मणी आहेत. तर मी तिला बोललं बघू आज तुला व्हिडिओ कॉल करते, मग मला सांग की तुला कोणतं आवडतंय. मी जास्त करून माझ्या मम्मीच्या चॉईसनेच घेत असते सगळं. आता तुम्ही असं म्हणताल की तुझं लग्नाचं सोनं पण किती गावठी आहे, तर ते सगळं माझी मम्मीची चॉईस होती. आणि जे मम्मीने म्हणजे नाही का जे मला मा माझ्या मम्मीने सोनं केलं आहे ते सगळं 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 मम्मीची चॉईस आहे, फक्त ही एकच माझी चॉईस आहे. आतापर्यंत मी लहानपणापासून तर सांगते काय, आता जे माझ्याकडे नॉर्मल कानातले वगैरे आहेत नाही का, ते डेली यूजला मी घालते, तर ते सगळे माझे चॉईस आहे. पण जे माझं लग लग्नाचं जेवढं पण सोनं आहे ते सगळं माझ्या बहिणींनी आणि मम्मीनी चॉईस केलं होतं, तर त्यात काय माझी चॉईस वगैरे असं काही नाही आहे. <laughs> आता बघू मंगळसूत्रामध्ये ते लोक काय बोलतात ते. मला तर माहिती आहे साक्षी तर मला बोलणारच आहे की तू खूप गावठी झाली आहे लग्नानंतर, सारखी मला बोलते की तू खूप गावठी चॉईस झाली तुझी, खूप गावठी गावठी घेते सगळं. तर चला बघूयात कसं मंगळसूत्र भेटते मला. मी काय असं चॉईस वगैरे नाही केलं, मला असंच पाहिजे तसंच पाहिजे, जे भेटेल ते मी पसंत करेल <laughs> म्हणजे जे मी घेईल त्याच्यात मीच चॉईस करेल की कसं घ्यायचं आहे कसं नाही. आता प्रतीकला फोन करते आणि पटकन जाते आणि भेटते सोनाराच्या दुकानात तुम्हाला. सो गाईज मी आली आहे मंगळसूत्र बघायला आणि खूप लेट झाला आम्हाला इथं. इथं म्हणजे घरातूनच आम्ही उशिरा निघलो तर इथं लेट आलो, असा विषय झाला. तर मी त्या दिवशी हे वालं मंगळसूत्र बघितलं होतं हे, पण माझी माझी मम्मी बोलती हे ते खूप जास्त काळे मणी आहेत. साक्षी पण तेच बोलते की खूप जास्त काळे मणी आहेत बोलते. तर बघू आता, हे बघ की खूप जास्त आहे तेवढे, खूप आहे काळे मणी.
खूप जास्त काळे मणी आहेत. कोण म्हणाले खूप जास्त काळे मणी आहेत? काहीतरीच काहीतरीच.
मग बघू आता व्हिडिओ कॉल करते मी मम्मीला, दाखवते परत एकदा काय म्हणते बघू. बघते घालून पण, पण ह्याला वाट्या लावायच्यात अजून वाटतंय ना पण, है ना सिम्पल.
हम्म.
आणि
तसंच ठीक आहे रे, एवढ्या मणी असलेच पाहिजे.
का
हा मग काळे मणी असले पाहिजे, त्याशिवाय सौंदर्य नसतं.
काळे मणी खूप पण नाही पाहिजे रे.
स- खूप नाही येत ते.
सांगा वाट्या लावून दाखवते मी, पण जसं हे मंगळसूत्र भरून वाटते ना तसे ह्याचे पैसे पण खूप भरून आहेत. भैया म्हणतोय भरून दिसते म्हणून हे दाखवलं. हे पण मस्त वाटतंय हेच है ना रे, मला तर हेच आवडलंय. बघू मम्मीला एकदा व्हिडिओ कॉल करून दाखवते मी.
आवडलं मला हे. साडीवरती <coughs> साडीवरती घालून बघितल्यावरती साडीवरती घालून बघितलं ना तर छान वाटते खूप.
एक लगा के दिखाता फिर तुम्हारे
वाटी मला चांगली घ्यायची आहे. नहीं, मुझे मुझे सबसे अच्छी वाली वाटी चाहिए.
सबसे कसे?
सबसे अच्छी वाली वाटी, सोने की वाटी जो मंगळसूत्र को लगेंगी, वो भी दो दो. आता वाट्या बघते मी की कोणत्या घ्यायच्या, कशा घ्यायच्या.
ये लो, दूँ क्या सबसे अलग?
अरे यार, ये तो एक जैसा शेप है इसका. मुझे गोली चाहिए.
तो फिर गोल में ये ले लो वो अपना
नहीं, वाटी देख देख के मुझे अंडा खाने का मन करेगा.
<laughs>
अंडे जैसा ही शेप है उसका. मी एक डायमंडची वाटी बघितली आहे, पण आता ती घालून बघते की कशी दिसेल. प्रतीक नकोच म्हणतोय डायमंडची वाटी. का नको म्हणतोय?
हे असं वेस्टर्नवर छान दिसते. ट्रेडिशनल कपड्यावर नाही छान दिसत.
असं हातात दाखव रे. ह्याच्यावर नाही, ह्याच्यावर चमकतं असं. हा,
हम्म. हे वेस्टर्नवर छान दिसतं तिथे लावायला.
पण छान वाटतीये. पडली.
दो मिनट. खड़े का खड़े का पैसा नहीं लगाते.
वजन क्यों करते फिर? बघा, खड्यांचे पैसे वजन तर करतात, पण ते म्हणतात ते खड्यांचे पैसे नाही लागत.
खड़े का अलग सेटिंग सेटिंग का रहता है ना कारीगर का. वो कारीगर
सेटिंग अलग है, लेकिन मोड़ मोड़ के वक्त इसका भी गिनते हैं, है ना? गिनते हैं ना?
वो तो निकाल के लेना पड़ता है ना, सेटिंग का नहीं लेते ना.
देखो कैसी सेटिंग लगाई है. मला सगळं माहिती आहे भैया.
ये लो,
असं दाखव हातात कसं वाटतंय.
अभी देखो ना, मस्त दिख रहा है एकदम. डाल के देखो ना तुम,
हे बघ, हे मस्त वाटतंय रे सोनू.
एक नंबर दिख रहा है वो.
काय बोलतो? नाही आवडलं तुला आता पण?
वो क्या ल, लगाने के बाद अलग दिखता है. हम्म
कसं वाटतंय
अभी एकदम परफेक्ट दिख रहा है.
का नाही?
दिखेगा फिर.
विषय ह्याचा ह्याचा गोल्डन कलर आहे आणि ह्याचा कलर डायमंडमध्ये येतोय, त्यामुळे ते मॅच नाही होत, मॅच नाही होत.
थोडा अलग दिखाव ना वाटी. हम्म मग काय झालं? मॅच नाही होतं थोडंसं. बघू आता दुसरं बघू, पण सुंदर वाटतंय.
हे बघा, ह्याला ह्याच्यासोबत नाही मॅच होत ते.
सिर्फ काले मनी का इसको अच्छा लगेगा, है ना?
काले मनी का नहीं, ऐसा गोल्ड का डाला ना, ये ऐसा ऐसा वो अच्छा दिखेगा.
नहीं, इसको नहीं है, इसको वाटी को बोल रही हूँ मैं.
हाँ वाटी को, हाँ वाटी में ब्लैक मनी वाला डाला तो अच्छा दिखेगा.
और दूसरा वाटी दिखाओ मुझे अंदर.
तो उसमें है ना ये ब्लैक मनी वाला, ये डालने का
नाही नाही.
वैसा नहीं बोल रही. एवढे मंगळसूत्र दाखवलेत ना की मी कन्फ्युज झाली आहे. त्या दिवशी नव्हते बघितले ना, आज घ्यायचंय म्हणून आज बघतोय जास्त.
तो आ जाता ही है.
लास्ट में किया था लास्ट टाइम. अभी ये पसंद आ रहा का?
वाटी लगा के दिखाएंगे इसको.
दिखाएंगे
दिखाओ. हे पण छान दिसतंय, दाखव.
हे बघा, आता हे बघितलं मी, हे दुसरं आहे, डिझाईन पण वेगळी आहे. आता मला हे आवडलंय, ते पण चांगलं आहे पण हे पण आवडलंय. काय करायचं आता?
छान दिसतंय पण, छान दिसतंय.
खूप कन्फ्यूज होते मी आता.
वाटी लावून बघू थांब.
हम्म, वाटी लावून बघते आता. हे हे दोन फायनल केले ते, पण आता बघू वाटी.
ये दूं क्या वाटी?
मला आता वाटीचाच प्रश्न आहे. कशी वाटते ही वाटी?
छान वाटते ही पण नाजूक हो.
हा,
अरे ही तर मॅच होईल या मोठ्या मंगळसूत्राला.
कशाला? हा, त्याचं पण लाल आहे ना वाटीचं. हे इसका
हो, ही वाटी ह्याला मॅच होईल बरोबर का नाही?
लावून दाखव मला. तू भी ले कसले तरीच वाटेल हात नाही लागला.
सब पूरा वाटी का स्टॉक दिखाया मैंने.
बघू आता. गळ्यातलं फायनल केलंय, वाटीचा प्रॉब्लेम होतोय.
फायनल झालं हे तिकडचं?
हम्म, दोन्ही फायनल झाले ते.
हे फायनल घ्यायचं आहे कसे?
दोन घेणार आहे मी.
वाटी चेंज केली.
कसं वाटतंय मला नक्की सांगा. हे बघा
ही वाटी होती, मला नाही आवडली ही वाटी, मला ही वाटी आवडली.
जाऊन दे, प्रतीकसाठी ही वाटी घेते मी आता. काय आहे, थोडी जास्त आहे वजनाची, पण काय पैशाचा विषय आहे, पण जाऊन द्या, पैसे काय आज आहे उद्या नाही. प्रतीकची आवड पण आता कसं आहे, त्याला आवडली म्हणून, नाही तर मी तीच घेणार होते, पण तुला आवडली म्हणून घेते मी. जी वाटी प्रतीकला आवडली नाही ती मला कधीच बघायची नाही. भैया भैया साईडला ठेवून द्या ही वाटी लगेच.
ओके.
चावी.
जी प्रतीकला वाटी आवडली तीच मला द्या. पण मंगळ ही चैनीचं आता बघू आपण कोणती घ्यायची. ही वाटी पहिली साईडला काढा आणि दोघांमध्ये डिसाईड करा.
फायनली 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 मंगळसूत्र सिलेक्ट झालेलं आहे. दाखव. हेच बघ, सेमच होतं लास्ट टाइम पण सेमच होतं.
मी हेच बघितलं, हेच होतं लास्ट टाइम पण, आणि आता प्रतीक म्हणतो हेच घेऊया. कसं आहे थोडंसं पातळ आहे ते वालं.
शंभर शंभर वेळा काढ घाल करून फिक्स केलाय.
हे कसं आहे थोडंसं पातळ आहे आणि परत मग पातळ नको, आपण एकदाच करतो, बार बार थोडी मी येणार आहे. काय भैया लय पैसे
बार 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 थोड़ी होता है,
वो बोले की बार बार आओ, वो बोले की बार बार आओ,
भैया म्हणतात
बार बार आओ ऐसा बोला, नया खरीदी करने के लिए बोला.
ऐसा नहीं हो सकता.
गिफ्ट नहीं देंगे दिवाली का, फिर आओ, फिर भी आओ.
वही तो. ए भैया मैं आज कुछ भी होने जा रहा हूँ, मैं एक तो गिफ्ट लेके जाने वाली हूँ बड़ा वाला, क्योंकि मैं सब सोना लेके आने वाली हूँ आपका, जो जो इधर से किया है ना सब लेके आऊंगी.
अरे नाव टाकलं तरी कळतं इथं.
तेच की सगळं घेऊन येणार मी आता, मला गिफ्टच घेऊन जाणार आहे.
देता देता
मला पाहिजे पण आजच पाहिजे मला.
चलो अभी पहिला आपने हिसाब करने का आता झालं फिक्स.
खूप झालं. हा इसका हिसाब करतो. हा झालं तर फिक्स झालंय आणि त्याचं बिल पण केलंय. पण आता मी बघते झुमके कानातले. हे माझ्याकडे एक आहे पण मला अजून एक पाहिजे कानातले, तर हे अशातनं बघते मी. बघू आता किती होतं ते, काय होतं ते पैसे. मैं कुछ बोली नहीं इसको. ये ये इधर निकाला है मैंने इसको, मुझे भाव बताओ.
इसका भाव भी बोलने का.
हम्म भाव बताओ डायरेक्ट.
बहीण नाही, बहीण
हाँ भाव भाव डायरेक्ट बताओ बोली.
बहीण नाही बताने का.
बहन नहीं भाव, मुझे सिर्फ भाव चाहिए, बहन नहीं. हे दोन बघितलेत मी कानातले, हे वाले आणि हे. आता ह्या दोघांमध्ये कन्फ्यूज झाली आहे कोणते बघायचे.
दाखवलं की नाही तुला डिझाईन?
हे बघा हे असे आहेत आणि हे वाले हे असे आहेत.
सेकंड टेम्पलमध्ये आहे.
हा हे दोन्ही पण टेम्पलमध्ये,
दोनों टेम्पल है,
दोनों टेम्पल है ना. कौन सा अच्छा लग रहा है ज्यादा?
देखो
चेक करना
दोनों भी.
एक वेगळं आणि एक वेगळं घेऊ का मग?
हां कळत नाही एवढं.
एक एक नवीन डिझाईन दाखवतोय भैया आपल्याला. हे बघा ही
साढ़े बारह मस्त
सेमच आहे, तेवढेच पैसे आहेत, फक्त डिझाईन वेगळी आहे.
डिजाइन अलग है ओनली.
और ये छोटा है.
तिरपन हजार तीन सौ रुपये.
किससे?
कैसे है?
इससे बड़ा दिख रहा है.
हाँ,
बड़ा है.
बड़ा दिख रहा है वो.
तो वही ना, इसीलिए तो हमने पहले एटी फोर से बोला, हमको लगा भी के डी का तो एटी फोर परसेंट से पकड़ा था अपन पहले, अभी ये आया.
ये दे ना उसको पीछे वाला, इसका पीछे का निकालो ना. तर आता आम्ही चाललोय परत घरी, कारण की आता काय आमचं कानातल्याचं बजेट नव्हतं, त्याच्यामुळं विचार नाही केला अजून कानातलं घ्यायचा. बघू दोन दिवसांनी बघूयात, बजेट झालं ना प्रतीकचं.
हे आवडले पाहायला. कमेंट करून सांगा कसं वाटलं.
हां, कमेंट करून सांगा.
हे वाला. यस.
ये वाला.
बघूयात.
देखते हैं अभी, चलो व्लॉग यहाँ पे एंड करते हैं.
अरे मला पाहिजे ते कानातलं, कानातलं पाहिजे.
अभी एंड कर दो व्लॉग यहाँ पे. घेऊ घेऊ.
म्हणजे हे जे जाड आहे ना, मला जाडच पाहिजे होतं, कारण की पातळ मग ते खूप आपण सांभाळून वापरलं असतं मी, आणि डेली यूजसाठी तर थोडं रफटफच चांगलं आहे, म्हणून हे केलं आम्ही. तोळ्या, दीड तोळ्याचं आहे गळ्यातलं.
साठी मला सांग ना.
तुम्ही हिशोब लावा, सांगा मी आता वेगळं काय.
एंड करा व्लॉग.
तर गाईज तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि माझं मंगळसूत्र कसं वाटलं आणि कानातलं कोणतं घेऊ त्याच्यात मी खूप कन्फ्यूज आहे.
कानातलं कोणतं आवडलं
मला पटकन कमेंटमध्ये सांगा कोणतं वाला छान वाटतंय. हे वाला छान वाटलं तर सांगा की रेड रेड मोतीवाला चांगलं वाटलं, मला तर हे चांगलं वाटलंय, पण मला नक्की कमेंट करून सांगा.
की दुसरं ते वाला?
अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
गिफ्ट द्यायला लागले ते, हे केलंय म्हणून. बघू आता काय गिफ्ट देतात ते, दाखवते मी तुम्हाला.
आणायला गेल्यात.
आणायला गेले ते गिफ्ट म्हणून थांबले आम्ही, वेट करतोय थोडा वेळ. आणि ह्याला कॅरी बॅग पण द्या, पिशवी. क्या दे रे कंबल
अभी लेके आए एक हफ्ते पहिले.
तुम्हाला माहिती आहे, लास्ट ब्लॉग मध्ये लास्ट ब्लॉग मध्येच घेतलं होतं, तुम्ही ब्लॉग बघितला असेल तरी पण आता हे एक्स्ट्रा आहे. ठीक आहे, काय विषय नाही. काय
हा.
हा थंडी जास्त आहे म्हणून थंडीसाठी बेस्ट गिफ्ट दिलंय. बरं ठीक आहे, thank you भैया, thank you so much. आता कानातले घ्यायला येईल ना, अजून एक पाहिजे, कारण की कानातले एक लाख रुपयाचे आहेत, एक लाखच्या पण जास्त आहेत, तर त्याच्यामुळे एक लाखाला तर भेटलंच पाहिजे अजून एक.